आज मैत्री दिनानिमित्त कवी अनंत राऊत यांची गाजलेली कविता दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा आपण अनेकदा ऐकले असेल, पण आजच्या दिवसासाठी त्या कवितेपेक्षा सुंदर दुसरी कविताही असू शकत नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा ही कविता पाहूया. व्हिडिओ जराही स्किप न करता पुढे कंटिन्यू पाहत राहा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दृष्ट लागू नये वेदनेची मना, मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैत्री चाटते गाय होऊन मना, मैत्री चाटते गाय होऊन मना, जा बिलक तू तिला, जा बिलक तू तिला वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. त्रासलो जिंदगी वाचताना पुन्हा, त्रासलो जिंदगी जाळताना पुन्हा, बस धडा मैत्री, बस धडा मैत्री वाचण्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा अशी जरी कवितेमध्ये रचना असली तरी बरं का, मैत्रिणीसुद्धा वणव्यामध्ये गारव्यासारख्याच असतात. त्यामुळे ही कविता ऐकणाऱ्याने प्रत्येकानेच हां आपल्या खास मित्र आणि मैत्रिणीला ही कविता शेअर करायची. आणि व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, जेणेकरून पुढचे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हालाच पाहायला मिळतील. Thank you.